र भा माडखोलकर महाविद्यालयात आगळ्या पद्धतीने विज्ञान दिन साजरा. विद्यार्थ्यांनी स्वयंनिर्मित सादरीकरणाद्वारे विज्ञान दिनाला दिली वेगळी ओळख. शास्त्रज्ञांचा गौरव व विज्ञान विषयावर पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन सादर.
र. भा. माडखोलकर महाविद्यालयातील सायन्स फोरमच्या वतीनं विज्ञान दिन विद्यार्थ्यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केला. पारंपरिक कार्यक्रमांच्या चौकटीबाहेर जाऊन विद्यार्थ्यांनी स्वतःचं संपूर्ण आयोजन, निवेदन आणि सादरीकरणाची जबाबदारी घेतली. डॉक्टर चंद्रशेखर रामन यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी संपूर्ण देशभर राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. या निमित्ताने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी जगभरातील थोर शास्त्रज्ञ, विज्ञानातील विविध संकल्पना आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या विषयांवर पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन सादर केलं. विद्यार्थ्यांच्या सहभागामुळे हा कार्यक्रम अधिक आकर्षक ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल होते. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांनी चिकित्सक पद्धतीने विज्ञानाचा अभ्यास करून नव्या संकल्पनांचा शोध घ्यावा, संशोधन वृत्ती वाढवली तर भविष्यात उत्तम वैज्ञानिक घडू शकतील असा विश्वास व्यक्त केला. बदर नायकवडी, निशा कांबळे, श्रेया पाटील, कोमल कणबरकर, किशोरी पेडणेकर, गौतम कांबळे, अनिकेत कांबळे, प्रवीण धोत्रे, अमित गावडे, सूरज चांदेकर, अनिरुद्ध कांबळे, स्मिता पाटील आणि रोहन थोरात यांनी उत्कृष्ट प्रेझेंटेशन सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी तन्वी गावडे हिनं केलं, प्रास्ताविक अस्मिता पाटील हिनं केलं, तर शेवटी अंकिता तराळ हिने आभार मानले. या उपक्रमात महाविद्यालयातील शिक्षक आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी मार्गदर्शन म्हणून भूमिका पार पाडत विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला वाव दिला.